जरांगे नावाचा एक माणूस या महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ना त्या कारणानं गेल्या अनेक दिवसापासून करतोय.
हे ओबीसी नेते आता याच्यात मराठा धनगर वाद लावण्याचा प्रयत्न करत आहे.
कुठल्याही महिलांना शिवीगाळ केलेली नाही, कुठल्याही प्रकारचं समाज विघातक कृत्य केलेलं नाही.
तर हे ओबीसी नेते एक वडापाव चोर तो सांगतो,
मग जरांगे जर म्हणत असतील पॅन्टवर तो गेला, अश्लील हावभाव केले, तर मग कुंभमेळ्यामधले आपले सर्व साधू मंडळी,
हा काय साधू आहे का? जो ज्यांनी कृत्य केलं अनवामध्ये तो काय साधू आहे का?
मला वाटतंय जरांगेच्या मानसिकतेवरती परिणाम झालेला आहे. जरांगे हा मनोरुग्ण आहे.
मराठा समाजाचे होते आणि आम्ही वेळोवेळी सांगत होतो की हे लोक प्युअर जातीवाद करण्यासाठी प्रयत्न करत आहे. जय शिवराय. सध्या आपण बघितलं संतोष देशमुख यांचं जे प्रकरण झालं त्या प्रकरणात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झाला झाला त्यामध्येही मराठा वंजारी मराठा ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न झाला. आम्ही तेव्हाही नेहमी सांगत होतो की जातीवाद करू नका, माणुसकी म्हणून आणि गुन्हेगाराला गुन्हेगाराच्याच जातीने बघा. ते प्रकरण होतं ना होतं आरोपीला आता समजा त्यांचे जे व्हिडिओ आले, फोटो आले, त्याच्यात सगळे लोक गैरवरले. तशाच प्रकारचं कृत्य हे आणवा भोकरदन तालुका जिल्हा जालना या ठिकाणी झालं. मारहाण करणारे मराठा समाजाचे होते आणि आम्ही वेळोवेळी सांगत होतो की आम्ही जात बघणार नाही, आम्ही गुन्हेगाराला गुन्हेगाराच्या दृष्टीने बघू. तर ज्या मराठा व्यक्तींनी त्या धनगर बांधवावर जे चटके दिले त्याचा आम्ही निषेध करतो आणि जो मारणार आहे त्याला कडक शासन झालं पाहिजे, मोक्का लावला पाहिजे, फाशी द्या, काय करायचं करा, मराठा समाज म्हणून आम्ही त्यांच्या मागे उभं राहणार नाही. पण जो व्यक्ती ज्याला चटके दिले त्या व्यक्तीचं कृत्य हे तुम्ही बघितलं पाहिजे. त्याचे सर्व फुटेज आमच्यापर्यंत आले. आम्ही तीन दिवस कसली प्रतिक्रिया दिली नाही. त्या व्यक्तीने महाशिवरात्र होती, त्या दिवशी सर्वांना उपवास असतो महाशिवरात्रीचा आणि लोक चांगले विचार करत असतात आणि त्या दिवशी असं झालं की तो व्यक्ती दारूच्या नशेमध्ये त्या मंदिरात आला. असे व्हिडिओ तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, त्या ते व्हिडिओ आहेत माझ्याकडे, हे आपण बघू शकतोय. हे अशा प्रकारचे हे व्हिडिओ आहे. तो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी नग्न अवस्थेत ह्या महादेवाच्या पिंड जो नंदी असतो त्या नंदीच्या अंगावर बसून बघा कसं घृणास्पद कृत्य करतोय.
आणि ज्या येणाऱ्या महिला आहे, आता या ठिकाणी आपण बघू शकतो एक महिला जातीये, तर त्या ज्या महिला येत होत्या मंदिरात त्यांना तो म्हणत होता की मी महाकाल आहे, मी महादेव आहे, महादेवाच्या लिंगाची पूजा नका करू तर माझ्या लिंगाची पूजा करा, असं त्या व्यक्तीने घृणास्पद बोलल्यावर कुठल्याही व्यक्तीचा स्वाभिमान दुखावला जाणार. तर आणि हे ओबीसी नेते आता याच्यात मराठा धनगर वाद लावण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या अहिल्या माता होळकर यांनी अख्ख्या भारतामध्ये जेवढेही ज्योतिर्लिंग आहे त्या ठिकाणी घाटं बांधले, शिवमंदिरं जे ज्योतिर्लिंग आहे सगळ्यांचा जीर्णोद्धार केला, त्या मायमाऊलीनी त्या माऊलीचे ते धनगर समाजाचे हे सगळे बांधव असताना यांनी तो आदर्श घ्यायचा. तर हे ओबीसी नेते एक वडापाव चोर तो सांगतो की जर तो नग्नावस्थेत जो गोराडे, काय त्याचं आडनाव गोराडे, तर तो जो नंदीवर बसला आणि उघडा बसला तर मग हे प्रयागराजला जे साधू लोक नग्न अवस्थेत फिरत होते ते काय, म्हणजे यांनी बराबरी त्या प्रयागराजच्या त्या साधू त्या नागा साधूवर केली. हा काय साधू आहे का? जो ज्यांनी कृत्य केलं अनवामध्ये तो काय साधू आहे का? त्याची तुलना तुम्ही कशी करू शकता? हे लोक प्युअर जातीवाद करण्यासाठी प्रयत्न करत आहे.
मीडियाला माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही एक आठ दिवस त्याला विश्रांती द्यावी. मनोज जरांगेंना त्यांना मानसिक उपचार घेण्याची इस्पितळात आवश्यकता आहे. तुम्ही त्यांना त्रास देऊ नका. सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही काय मीडिया ट्रायल लावलंय? अरे जो माणूस संविधानिक बोलत नाही, जो माणूस इतर माणसाचा आदर करत नाही, जो माणूस ओबीसीच्या प्रत्येक नेत्याच्या विरोधामध्ये काही ना काही काही ना काही कारणानं त्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करतो, कधी त्याच्या अजेंड्यावर छगनरावजी भुजबळ असतात, कधी त्याच्या अजेंड्यावर गोपीचंद पडळकर असतात, कधी त्याच्या अजेंड्यावर पंकजाताई मुंडे असतात, कधी त्याच्या अजेंड्यावर धनंजय मुंडे असतात आणि कधी त्याच्या अजेंड्यावर ओबीसी आरक्षणाची बाजू मांडणारा, आता मी माझं वैयक्तिक वगैरे बोलतोय असं तुम्हाला वाटेल, लक्ष्मण हाकेवरती पाच वेळा फिजिकली अटॅक करणारा हाच मनोज जरांगे आणि त्याचे चेले चपाटे कार्यकर्ते आणि त्याला सोशल मीडियामध्ये सपोर्ट करणारी रोहित पवार नावाच्या आमदाराची I T sale, ज्यांचे फेक अकाउंट आहेत, या महाराष्ट्रामधलं जे सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम करतायत, आरोप प्रत्यारोप करतायत, याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि मनोज जरांगेला सपोर्ट करणारी माणसं आणि महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारी माणसं याचं इन्व्हेस्टिगेशन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गृह विभागानं केलं पाहिजे.
कैलास मोरवाडीने.